आज केले आंबोळे आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. आमका चहा बरोबर पण आवडतात, कोणाक होये ते नाही चटणी बरोबर खायचे. मुंबईवाले सगळे इल्ले असत. 2 दिवसार गणपती असत. घाई आणि गडबड गोंधळ. 2 पेले तांदूळ, 1 पेलो उडदाची डाळ आणि 1 चमचो मेथी 6 तास भिजत ठेवले स्वच्छ धुवून. नंतर वाटून घेतले. रात्रभर पीठ ठेवलास की गरगरीत येतात. आमका चहा बरोबर पण आवडतात आणि चटणी बरोबर खाणारी चटणी बरोबर खातली. बरोबर पोहे पण केलेले असत. बटर टोस्ट खातली ती वेगळी. जेका तेका जा जा होया ता ता 2 दिवस करून द्यायचा. नंतर गणपती इला की सगळा सोवळा सुरू झाला. आणि असे मस्त जाळीदार आंबोळे मऊ लुसलुशीत रवतात. असे करून बघा, आवडतले तुमका. त्याच्यानंतर चटणी तयार केले. ओला खोबरा घेतले, त्याच्यात 2 हिरव्यो मिरच्यो, चवीपुरता मीठ, किंचितशी साखर आणि कोथिंबीर. अशी करा, खावा, एकदम भारी लागता चटणी. आवडतली तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.